नमस्कार, मी स्वाती. आरक्षण आमच्या या हक्काचं आहे. आमचे मराठे बांधव, जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा असाच चालू राहील आणि हा लढा आमचा आखरी वरीपर्यंत आणि त्याच्याही वरीपर्यंत पोहोचल. आणि आमचं आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. आमचं आरक्षण आम्ही भेटवल्याशिवाय थांबणार नाही. आणि आमचे जरांगे पाटील आणि ते पण आमचे असेच सपोर्ट करत राहतील, आम्ही त्यांचा सपोर्ट करत राहचाल. आणि आमचं आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्ही ते घेणारच आणि घेऊन दाखवणारच. आणि आमचं आरक्षण आम्ही घेणार, आम्ही आमचा लढा असाच चालू ठेवणार आणि आम्ही असं घाबरणार नाही, आम्ही कुणाच्या धमक्याला भेणार नाही आणि आम्ही मागं सरकणारही नाही. आमचं आरक्षण आम्ही नक्कीच घेऊन दाखवणार आणि हे आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. तसंच लाख
मराठा मराठा
लाख मराठा.
धन्यवाद साथी, माहिती दिल्याबद्दल. आता यांचे मत घेऊया.
माझं नाव आशा, नांदेडवरनं मी. आरक्षण भेटलंच पाहिजे मराठा समाजाला. त्यांनी खूप सपोर्ट मला आजपर्यंत. लॉकडाऊनमध्ये आमचं राशन दिलं आम्हाला, त्यांनी खूप काही सहकार्य केलं आणि मनोज जरांगे पाटलांना आमच्या किन्नरांचा खूप सपोर्ट आहे आणि भरभरून पाठिंबा आहे. एक मराठा लाख मराठा.
आणि आमचा सपोर्ट असाच राहील.
मराठा.
लाख मराठा.
धन्यवाद साथी, माहिती दिल्याबद्दल.